तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आज घोडेगावच्या म्हशींच्या बाजारामध्ये. बघू शकता टॉप हरियाणा जातीच्या म्हशी, टॉपच्या म्हशी बघूया मित्रांनो. काही जाणलेल्या, काहींना टाईम दाखवतो ना. असे एकदम टॉपच्या म्हशी मित्रांनो बघू शकतात. तर मित्रांनो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आज किती म्हशी होती आणि किती म्हशी विकल्या, काय किमतीच्या म्हशी दिल्या. किती म्हशी होत्या आज?
आज 11 होते.
11 होत्या.
हा.
किती दिल्या?
7 दिल्यात.
7 दिल्या.
एक जण आहे, बाकीचे काम आहे मांडीवर.
तर मित्रांनो, ही समोरची जण दिली आहे मित्रांनो, ही एक आणि हिची जणायला आलेली.
नाही नाही, जणाला आले जवळ. दुसऱ्या दुसऱ्या झोपायचे दुसऱ्या दुसऱ्या. सांगायला 1.20, 1.40, 1.25.
पहिल्या काय किमतीत दिले?
पहिले दोन दिले, एक बत्तीच्या भावाने, 1 लाख बत्तीच्या भावाने.
आणि या काय किमतीच्या?
अरे हिचे सांगायला 1.40 आहे.
हिचे
हा, हिची 1.20, हिची 1.25, हिची 1.45.
म्हणजे असं लाखापासून 1.5 लाखापर्यंत म्हशी हो.
हा, लाखापासून 1.5 लाखापर्यंत सगळ्या क्वालिटीचा माल असतो आपल्याकडे.
तर मित्रांनो, या हरियाणा जातीची म्हशी बघा. काही काही
यातून केली का बस.
काही 8-15 दिवसाच्या कच्च्या, काही जाणलेल्या. तर मित्रांनो, लाखापासून 1.5 लाखापर्यंतच्या म्हशी आहे मित्रांनो. इकडे एकदम टॉपचा माल राहतो मित्रांनो. असाच माल जर घोडेगावमध्ये खरेदी करायचा असेल तर नंबरवर दिल्या, आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून अशाच संपर्क करा.